मानवी हक्क अभियान हिंगोली जिल्ह्याच्या वतीने औंढा नागनाथ येथे बैठक संपन्न. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यास राष्ट्राचा विकास होईल, गजानन दादा खंदारे यांचे प्रतिपादन. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. आपण पाहत आहात K J news India Marathi. यासोबतच आहे मी मारुती गुंडीले नळगीरकर. संविधानाच्या सनदशीर मार्गाने शेतकरी, शेतमजूर व भूमिहीनांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत कार्यरत असलेल्या मानवी हक्क अभियान या सामाजिक बलशाली संघटनेच्या जिल्हा कमिटीच्या वतीने महिला सक्षमीकरण संबंधी औंढा नागनाथ येथे बैठक घेण्यात आली. ही बैठक मानवी हक्क अभियानाच्या झुंजार लढाऊ रणरागिणी सौ राधिकाताई चिंचोलीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर या बैठकीस प्रमुख पाहुणे स्थानी मानवी हक्क अभियानाचे विदर्भ अध्यक्ष माननीय गजानन दादा खंदारे, विदर्भ कार्याध्यक्ष माननीय संतोषभाऊ लोखंडे, रिसोड तालुका महिला अध्यक्षा दीपालीताई सुतार, अमोल सुतार, माननीय सरपंच शंकर जाधव इत्यादी जणांची यावेळी उपस्थित होती. महिला या स्वतःच्या पायावर उभ्या राहून स्वतःच्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारून आपल्या पाल्यांचे शिक्षण, आरोग्य सुधारणे म्हणजे समजावे की गाव सुधारलं, अशी प्रतिक्रिया गोविंदभाऊ चिंचोलीकर यांनी यावेळी दिली. तर आपल्या प्रत्येक जाती धर्मातील गरीब होतकरू महिला आर्थिक बाबतीत कशा सक्षम होतील यासाठी त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय गजानन दादा खंदारे म्हणाले, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यास त्या घराचा विकास तर करतीलच, त्यामुळे राष्ट्राचा सुद्धा विकास होईल. त्यासाठी महिला सक्षम होणे आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. ते पुढे म्हणाले, आज आपण पाहत आहोत की महिला या पुरुषांच्या बरोबरीने सर्वत्र क्षेत्रात काम करीत आहेत, म्हणून पुरुषांनी महिलांना कमी न समजता बरोबरीचे स्थान द्यावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी माननीय संतोषभाऊ लोखंडे, सौ दीपालीताई सुतार यांनीही उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. यावेळी परिसरातील सर्व जाती धर्मातील बहुसंख्य महिला या कार्यक्रमास उपस्थित होत्या. विशेष राज्य प्रतिनिधी K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.